बजरंग बली की. आज आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आपल्या सर्वांच्या सोबत आदरणीय अक्का, त्यासोबत आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब, मंडळी, आमचे संजयजी दोरवे, प्रशांतजी पाटील, अनिल बापू, आमचे करंदेजी, आमचे ताई, आमच्या सगळ्या प्रवासातले असलेले सर्व सहकारी, आमच्या माय माऊली. खर तर ज्यावेळेस आपण विकासाची वारी म्हटलं, वारी म्हणजे काय मला सांगा सगळ्यांनी, किती जणांना माहिती आहे? अक्का इथं वारकरी संप्रदायाचे आहेत. अक्का वारीला काही जरी झालं, त्यांच्या पायाला किती जरी त्रास असला तरी 5 पावलं का असणार, 1 किलोमीटरवर का असणार, तसं त्यांनी चाललं. वारीला चलत असताना कोण कोणत्या पक्षाचा असं पाहिलं जातं का हो? कोण कोणत्या जातीचे, कोण कोणत्या धर्माचे असं असते का? वारी म्हणजे काय? देवाची वारी, देवाकडे चाललोय आणि देवाकडे जात असताना आपण सर्व समाजातले एकत्रित घटक निघतो आणि देवाच्या दर्शनाला जातो. मग मला विचारलं, मालकांनी विचारलं, मालक मला विचारले, भैया तुम्ही वारी म्हटला, वारी म्हणजे देवाचं दर्शन घ्यायला जातात म्हणतात, मग ह्याच्यात देवाचं दर्शन कुठून आलं? मी त्यांना माझंच उदाहरण दिलं. अहमदपूरला पाण्याच्या यात्रेमध्ये आलो होतो, त्यावेळेस सकाळ सकाळी मी मालकांना म्हटलो, मालक जरा आपण सकाळ सकाळी जाऊ, देवदर्शन करून येऊ. रात्री झोपताना आमची दोघांची चर्चा झाली अहमदपूरच्या मुक्कामात. तर मालक म्हणजे सकाळी लवकर तयार होऊन आले, भैयांनी सांगितले देवाचं दर्शन घ्यायला जायचंय आणि आम्ही सकाळी दोघं गाडीत निघालो आणि गावामध्ये असणाऱ्या जे ज्येष्ठ भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या घरी जायचं त्यांना गाडीत बसल्यावर सांगितलं. मालक म्हटले की चला आता 2-4 कार्यकर्त्यांना भेटून येऊ. कार्यकर्त्यांच्या घरी घेतलो, भेट झाली, त्यांचं दर्शन झालं, चहा पाणी झाले. परत म्हटलं आता मालक चला आपण मुक्कामाच्या ठिकाणी जाऊ. मालक म्हटले देवाचं दर्शन. म्हटलं मालक आपल्यासाठी देव जर कोण असतील ज्यांच्या घरी आपण गेलो, ज्या जनतेने आपल्याला निर्माण केलं. जसं अक्कानी सांगितलं, आपण आईचे दर्शन घेतो कारण त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. पण आपण दर्शन कुणाचे घेतो? अक्का काय म्हटल्या की तुम्हाला संभाजीला राजकीय जन्म देण्याचं काम कुणी केलं असेल तर ह्या निलंग्याच्या जनतेने आपल्याला राजकीय जन्म देण्याचं काम केलं. आणि वारीच्या माध्यमातून जनतेचं दर्शन होतंय, आपल्या भेटी होतात, मायमाऊलीचं दर्शन होतंय. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे या मतदारसंघाचे आपण आमदार म्हणून काम करत असताना लेखाजोखा देण्याचंही काम आहे. या गावामध्ये उभा टाकल्यानंतर मी आता ज्यावेळेस गुरुजी बोलत होते, त्यांनी विकासाचे कामं वाचून दाखवले. आमच्या गावातले प्रमुख मंडळी आहेत, गावातले मंडळी आहेत, सरपंच आहेत, सदस्य आहेत. या गावामध्ये राजकारणाची सुरुवात करण्याच्या आधी पहिलं पद आपल्याला अक्काच्या माध्यमातून खासदारकी मिळाली, तर पहिलं काम आपलं विकासाचं जर कुठून चालू झालं असेल तर हे माकणीपासून झालेलं आहे. हे जे सभागृह आपल्याला दिसतंय, सभागृहासाठी निधी कुणी दिला? अण्णा, हा गणेशराव, अक्काचा निधी इथला, पाटील साहेब, म्हणजे भगवानराव पाटील साहेब पण इथे, इथला पहिला निधी हा अक्कानी त्यांचा या माकणी देवस्थानाला दिला. आणि त्याच्यानंतर विकासासाठी आताही गावात येत असताना गावातला रस्ता असेल, इथून माकणीहून आंतरवाड्याला जायचा रस्ता मंजूर केला. इथं सावरीचे मंडळी आले, अनेक वर्ष हा रस्ता नव्हता. जवळपास कोळ्याच्या वाडीच्या मार्गे 7 कोटी रुपये आपण माकणी ते सावरी जाणाऱ्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी मंजूर केले. त्याच्यानंतर आंतरवाडा रस्ता, सगळ्यात महत्वाचा रस्ता जो जामग्याला जाणारा रस्ता होता, इथून जामग्याला जाणारा रस्ता होता, हाही रस्ता त्या ठिकाणी मंजूर केला. मला विचारायचंय विरोधकांना, जे म्हणतात भैयानी वारी काढली, काहीतरी नाटक करतात काहीतरी, विरोधकांचं काम काय असतो? टीका करणं. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की सर्वात सोपं काम कोणतं आहे? नाव ठेवणं. सर्वात सोपं काम कोणतं मालक? नाव ठेवणं. विरोधकांना सर्वात सोपं काम आपण त्या ठिकाणी सोपवलेलं आहे, ते म्हणजे नाव ठेवणं. आणि का मला विचारायचं आहे, म्हणतात 5 वर्ष, 5 वर्षाचा लेखाजोखा मी माझ्या जनतेला द्यायला पाहिजे का नाही? तुम्ही मला निवडून दिलात, निवडून दिल्यानंतर 5 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये काम करत असताना काय केलं हे मी कुणाला सांगायला पाहिजे? जनतेला सांगायला पाहिजे. विसरून गेले विरोधक, त्यांना वाटतं त्यांनी बोलतात. 5 वर्षामधले एक एक गोष्ट आठवा. सर्वात पहिलं संकट आपल्यावर काय आलं होतं? करोनासारखं आपण विसरून गेलात. करोनासारखं संकट आलं. करोनाच्या संकटामध्ये या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस सत्ता काँग्रेसची होती. इथं आमचे कवेकर साहेब आहेत, मालक आहेत, राहुल, या जिल्ह्यामध्ये एकच माणूस 24 तास जनतेसाठी उपलब्ध होता, त्याचं नाव आहे संभाजी पाटील. मी कधीच बोललो नाही.
घरामध्ये गेल्यानंतर माझी खोली वेगळी होती. घरामध्ये मी राहत नव्हतो, माझी खोली वेगळी होती, कारण दिवसभर मी बाहेर राहायचो. त्या आईला काय वाटत असेल मला माहिती आहे. आपलं लेकरू ज्यावेळेस घराच्या बाहेर राहतं, कोविड सारखं संकट आहे, रोज अशा बातम्या ऐकायला येतात. मी अक्काला म्हटलं, मी जर बाहेर नाही गेलो, लोकांना त्या ठिकाणी अडचणी असतात, ऑक्सिजन भेटणार नाही, रेमडेसिवीर भेटणार नाही. पण त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये एक माणूस, जे लोक आज लोकांमध्ये फिरण्याचा प्रयत्न करत आहात, ज्यावेळेस या भागामध्ये कोविड सारखं संकट होतं, आपल्या घरावर संकट होतं, त्या 2.5 वर्षामध्ये एक माणूस दिसला का हो? आज हे लोक समोर येण्याचा त्यांना अधिकार आहे. ज्यावेळेस आपल्या सोयाबीनवर संकट आलं, आपल्या सोयाबीन अतिवृष्टी झाली, सोयाबीनचं नुकसान झालं, सरकार त्यांचं होतं. यांनी म्हणतात संभाजी पाटील आज आज नाही, 5 वर्ष यांना मी दिसलोच नाही. याचं कारण आहे, सोयाबीनला ज्यावेळेस संकट आलं, 72 तास आम्ही अन्न त्याग आंदोलन केलं, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळाले. गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला, गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला, त्यावेळेस कुठं होता हा विरोधी पक्षनेता? हे लोक कुठं होते? आज जे लोक बोलत आहेत की त्यांचे नेते येतात, त्यांनी येतात, सांगतात आणि आज काहीतरी टीका टिप्पणी करतात, पण शेतकऱ्यांवर ह्या अडचणी होत्या त्यावेळेस एकही माणूस नव्हता. शेतकरी समृद्ध योजना आम्ही आणली. इथं शेतकरी आहेत, अण्णा तुम्ही शेतकरी आहेत. शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतरच अनेक लोक समोर येतात, निवेदन देतात, पण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढायला पाहिजे ह्याच्यासाठी कुणीतरी प्रयत्न करायला पाहिजे का नाही? चार पैसे शेतकऱ्यांच्या घरी जास्तीचे यायला पाहिजेत ह्याचा प्रयत्न यांनी कधी केला? आपले बसव कल्याणचे आमदार आणि आमचे जवळचे मित्र माननीय आमचे बसव कल्याणचे आमदार, ज्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात इथं आल्यानंतर मला वो पंडितजीने बोला, आमदार साहब, कि साहब के हाथ में भी मैंने धागा बांधा था तो साहब जोर से ज्यादा वोटों से चुन के आए. आणि त्यांनी निवडून आल्यानंतर बसव कल्याण नंतर पण इथं माखणीला दर्शनाला या ठिकाणी आले होते आणि आपल्या देवाचंही दर्शन घेतले होते. मी माननीय शरणू सलगर साहेबांचं, बसव कल्याणच्या आमदार साहेबांचं, सर्वांना विनंती करतो, एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून.
त्यांचं स्वागत करावं. आणि आमची मैत्री कशातून झाली त्यांची आणि आमची? कारण त्यांनी पण कोविडच्या काळामध्ये खूप काम केलं. प्रत्येक घरापर्यंत रेशन देण्याचं काम माननीय शरणू सलगर साहेबांनी केलं. लोकांनी त्यांच्या मागं उभा टाकलं. आज कोविड सारख्या संकटात प्रत्येकाच्या घर पोच रेशन येत होतं का नाही? मग कुठं होते हे लोक? हे लोक आपल्या त्या अडचणीच्या काळामध्ये कोणच उभा टाकलं नाही, सोयाबीनला उभा टाकलं नाही. आपली आता चर्चा चालली होती तुमचं उत्पन्न वाढायला, इथं सर्व व्हिडिओ शूटिंग चालू आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक सोयाबीनचं उत्पन्न देणारा जर कोणता तालुका असेल तर तो हा निलंगा तालुका आहे, हा देवणी तुरानपाळ. सगळ्यात अधिक आपलं उत्पन्न वाढलं. आज मला विरोधक म्हणतात सोयाबीनच्या भावाबद्दल, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, सोयाबीनच्या भावासाठी आमचं सरकार केंद्रामध्ये, आमचं सरकार राज्यामध्ये, आज सरकारकडे मागणी करणार, आज आपल्या निवडणुकीच्या काळापर्यंत सोयाबीनचं उत्पन्न आपल्या बाहेर निघणार आहे, सोयाबीन आपल्या हाताला मिळणार आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, आम्ही असतील, शरणू सलगर असतील, दिलीप मालक असतील, आम्ही सरकारला त्या ठिकाणी सांगू की शेतकऱ्याच्या भावामध्ये जवळपास 5,500 पेक्षा अधिक भाव पहिल्या टप्प्यामध्ये मिळायला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेऊ. माझं म्हणणं आहे, आपल्याला हेच सांगणं आहे की प्रयत्न कोण करतंय? सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवर कोणत्या अडचणी निर्माण झाल्या त्या त्या अडचणीच्या वेळेस कोण उभा टाकलंय हेही महत्वाचं आहे. आज मी आपल्याला आवर्जून सांगतो, इथं आमच्या मायमाऊली बसलेले आहेत, मायमाऊलींना मला आवर्जून सांगायचंय की आज आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलींसाठी काम करणारं सरकार कोणतं आहे? आज ज्यावेळेस आपल्या सरकारने निर्णय घेतला, महाराष्ट्र शासन ने निर्णय लिया था कि हर महिला के खाते में 1,500 रुपए देने का निर्णय लिया और 2 महीने के पैसे 3,000 रुपए हमने हर हमारे भगिनी के खाते में पैसे जमा भी कर दिए. हे लोक म्हणतात की का, कशासाठी निवडणूक आहेत म्हणून. देशाची लोकसंख्या महिला आणि पुरुष सारखीच आहे. देश आपला 5 क्रमांकावर आहे, 5व्या नंबरवर आहे. महिलाची संख्या 50% असताना आपला देश क्रमांक 5 वर आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग, पुरुषांचा सहभाग देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये, कवेकर साहेब सांगू शकतात, हा जवळपास सर्वात अधिक आहे आणि महिलांचा सहभाग फक्त 12%, म्हणजे 12% सहभाग असत.
12% सहभाग असताना आपला देश 5 नंबरवर आहे. जर महिलांचा सहभाग जर आपण जर वाढवला तर देश किती नंबरवर जाईल हो? 1 नंबरवर जाईल का नाही? त्याच्यामुळे महिलांचा सहभाग अर्थव्यवस्थेमध्ये वाढवण्यासाठी आपल्या महिलांना, आपल्या भगिनींना, मायमाऊलींना मदत करायला पाहिजे, अशी सरकारची भूमिका आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, आज आपण सर्वजण इथं आलात, खरं तर इथं आमच्या मायमाऊली सांगू शकतात, आईचं काळीज हे दुसरं कुणाला येऊ शकत नाही. खरं सांगा बर, ज्यावेळेस मी 300 किलोमीटर चालत जाणार आहे, बाकीच्यांना बरं वाटतंय, चला भैया चलत निघाले, वारी निघाली, पण आईच्या मनाला काय वाटत असेल? हा, आपलं लेकरू चलत चाललंय. मला किमान त्यांनी 8-10, 10-10 म्हटले, संभाजी चलत जायची गरज आहे का? नाही म्हणतो, आपण जाऊ. पण त्यांच्या मनामध्ये एक आईच सांगू शकते की आज आपला मुलगा चलत चाललाय. का चलत चाललाय? मी त्यांना सांगितलं, आपण ज्यावेळेस चलत जातो, लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांचे आशीर्वाद घेतो. आपण इथून ज्यावेळेस चाळकापूरला चलत गेलो होतो, चाळकापूरला चलत जात असताना लोकांनी आशीर्वाद दिला, जनतेचा आशीर्वाद घेतला, लोकांच्या भावना आपल्याला लक्षात आल्या, लोकांच्या व्यथा आपल्या लक्षात येतात, परिस्थिती लक्षात येते आणि ह्या परिस्थितीवर आपण काम करत जावं लागतं. आपण ज्या संस्कृतीचं पालन करतो, हिंदू संस्कृतीचं पालन करतो, हिंदू संस्कृतीमध्ये पण सांगितलेलं आहे की आपण चलत जायला पाहिजे. वारी हे आपल्याला दिलेली संस्कृतीतला एक भाग आहे आणि आज खरं विकासाची वारी ही मी लोकांपर्यंत जे जे कामं केले हे आपल्या जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम करतोय. मला आपल्याला विचारायचंय, विकासाच्या वारीमध्ये किती जण येणार आहे तो? किती जण येणार ह्या विकासाच्या वारीमध्ये? बऱ्यापैकी आहे. शेवटपर्यंत चालणार का आपण? किती जण चालणार आहेत? आहेत, आहेत, आहेत. इथून पुढच्या गावापर्यंत किती येणार आहेत? जास्त लांब नाही, 300 किलोमीटर नाही, इथून पुढच्या गावापर्यंत, कोळ्याच्या वाडीपर्यंत किती जण येणार आहेत? ना? अरे वा. त्यामुळं आपण चलत चलत लोकांना भेटत करत सगळ्या गोष्टी चर्चा करत करत आपण जाऊया, आपल्या सर्वांचा आशीर्वाद सोबत घेऊन. मला आता बोलत असताना एमएससीबीच्या बाबतीत तक्रार आली, रस्त्याच्या बाबतीत आली. एमएससीबीच्या बाबतीमध्ये मी आवर्जून सांगतो, आपल्या पूर्ण निलंगा मतदारसंघातल्या 100% जे जुने कनेक्शन असतील, जुन्या वायरी असतील, हे बदलण्याचं काम सुरुवात झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला स्वतःच्या अधिकाराची डीपी त्या ठिकाणी बसवण्याचं काम त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि याचं काम, महाराष्ट्रातलं काम मालक महाराष्ट्रातलं प्रत्येक शेतकऱ्याला डीपी बसवण्याचं काम हे काय मुंबईपासून चालू झालंय किंवा पुणे जिल्ह्यातून चालू झालंय किंवा नागपूर जिल्ह्यातून चालू झालंय असं नाहीये. निलंगा विधानसभा मतदारसंघातून प्रत्येक शेतकऱ्याला डीपी बसवण्याचं काम. त्यामुळे आम्हाला स्वतंत्र, प्रत्येकाची स्वतंत्र डीपी असणार आहे आणि त्याच्यातून स्वतंत्र कनेक्शन असणार आहे. आणि आपल्या सरकारमध्ये अक्काने म्हटले की पुरुष मंडळीसाठी काय, तर आपल्याला 7.5 HP पर्यंत लो आपल्याला त्या ठिकाणी वीज बिल माफ करण्याचं काम आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलं. आणि जिथं जिथं आपल्या सरकारने घोषणा केली तिथं तिथं आम्ही घोषणा पूर्ण करतोय. कर्नाटकमध्ये घोषणा पूर्ण त्या ठिकाणी त्यांचं सरकार आलं, घोषणा पूर्ण किए क्या साहब? कुछ घोषणा नाही, फक्त निवडणुकीपुरतं काँग्रेसचं सरकार घोषणा देते पण पूर्ण करत नाही. भारतीय जनता पार्टीचं आमच्या मायमाऊलींना सांगायचंय, शिवराज सिंग चौहान साहेब माहिती आहेत का आपल्याला? किती जणांना माहिती आहे शिवराज सिंग चौहान? येणार आहे आणि परत सरकार आल्यानंतर 1,500चे 2,000 करण्याची जबाबदारी या आपल्या भावाची असणार आहे. परत एकदा आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन ही यात्रा पुढे चालूया.